नमस्कार महाराष्ट्रातील तमाम विना अंशता अनुदानित शिक्षक बंधू अभिनंदन मी प्राध्यापक भारत जामने बऱ्याच दिवसानंतर बऱ्याच महिन्यानंतर आजचा हा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला टाकतो तो गांभीर्याने तुम्ही समजून घ्यावा आणि पुढची दिशा ठरवावी गेल्या एक दोन दिवसापासून आम्ही मी असेल रंगारी सर असतील रहाटे काका असतील अजय थुल सर असतील अनिल लक्ष्मण गायकवाड सर आणि इतर सहकारी यांनी मंत्रालयीन पाठपुरावा असो किंवा नवनिर्वाचित जे शिक्षण मंत्री आहेत घराळीचे नेतृत्व असणारे आदरणीय माननीय दादासाहेब भुसे यांची भेट घेतली तर या सर्व भेटीचा मागचा एक हेतू होता की चौदा ऑक्टोबरला जो काही शासन निर्णय झाला त्याची अंमलबजावणी लवकर व्हावी पगारामध्ये आणि म्हणून अनेक शंका कुशंका संभ्रम शिक्षकांच्या मनामध्ये मा होता आणि दुसरा होता मुद्दा संच मान्यतेचा आणि तिसरा कमी संख्या आणि इतर काही अनेक शिक्षकांचे प्रश्न तर म्हणून आता त्या भेटीदरम्यान आणि मंत्रालयीन पाठपुरादरम्यान असे निर्देशनास आले की आताच ज्यावेळेस आम्ही भेट घेतली शिक्षण मंत्री साहेबांची त्यांनी सांगितलेलं आहे 2004 की जेव्हा आम्ही विचारलं की बाबा चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे त्या जी आरची अंमलबजावणी व्हावी आणि त्याचं रुपांतर वाढीव टप्पा म्हणजे पगारामध्ये व्हावं तर त्यावर त्यांनी असे अस्वस्थ केले आम्हाला की नुकताच त्यांनी आता पदभार सांभाळलेला आहे आणि हे सर्वांनाच माहीत आहे आणि म्हणून आता हा जो काही निर्णय हा आर्थिक असल्यामुळे याच्यावर वरिष्ठांशी बोलून आणि स्वतंत्र अशी बैठक लावून याच्यावर नक्कीच मार्ग काढू असे त्यांनी आम्हाला आस्वस्थ केले आणि त्यानंतर आदरणीय ज्ञानेश्वर सरांच्याच माध्यमातून शिक्षण मंत्री साहेबांची सुद्धा भेट झाली आणि आदरणीय ज्ञानेश्वर साहेबांच्याच माध्यमातून आम्ही मंत्रालयीन पाठपुरावा केला तर मंत्रालयीन पाठपुरावामध्ये आम्ही जे काही पेंडिंग थकीत दिलं होते आणि जे काही पगाराविना थांबलेले शिक्षक होते आणि पुढेही त्यांचा निधी लवकर मिळावा यासाठी पाठपुरावा केला असता तिथे लक्षात आलंय की कालच म्हणजे सहा तारखेला आपली अर्थ विभागात फाईल गेलेली आहे ती मंजूरसुद्धा झालेली आहे आणि ती आता प्रोसेसमधून दोन तीन दिवसात ही प्रोसेस पूर्ण करून लवकरच काही पेंडिंग निधी आणि काही हा मागचा निधी लवकरच पगार आपल्या खात्यावर पडणार आता शंका कुशंका अशी वाटते की आता वाळू टप्प्याचं काय तर शिक्षक बंधू भगिनींनो एकच माझं असं मत आहे की एकच लक्षात असू द्या की रडल्यापेक्षा कधीही लढलेलं बरं म्हणून आम्ही तीच काम करतोय आणि मी माझी अशी विनंती आहे की आपणही जर थोडा जोर लावला म्हणजे आपापल्या विभागातल्या आमदारांना घेऊन त्यानंतर आपापले जे काही अनेक संघटना आहेत या महाराष्ट्रामध्ये तर अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी जसे आता जगदाळे सर आता आपापलं काम करतायत अनेक शिक्षक करतायत थोडेफार तर आणखी काही शिक्षकांच्या प्रतिनिधींनी थोडं मनावर घेऊन जर समजा मंत्रालयीन पाठपुरावा हो केला तर या टप्पा आपल्याला एका महिन्याच्या तरी किमान पगारामध्ये त्याचं रुपांतर व्हावं आणि राहिलेला समजा बजेटमध्ये तरी दिलं तरी आपण त्याच्यावर तर समाधान हो। आहोत आणि म्हणून एखाद्या महिन्याचा पगार आपल्याला टप्प्याचा मिळावा यासाठी एक गांभीर्यानं लक्षात घ्या की यावर आपले जे पालकत्व स्वीकारणारे महाराष्ट्राचे पालकत्व स्वीकारणारे धडाडीचे नेतृत्व असणारे आदरणीय माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब व दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदेसाहेब असो किंवा अजित पवार साहेब असो तर यांच्यापर्यंत आपल्याला जाणे गरजेचे जा आहे आणि जर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यापुढे यांच्या पर्यंत आपण जर फॉलोअप मार्फत म्हणजे पाठपुरावा मार्फत आपण गेलो आणि त्यांना आपला हा प्रश्न त्यांच्या हा प्रश्न आपण ठेवला आणि त्यांना आपण भेटलो तर नक्कीच हे तिघेपण आपला प्रश्न मार्गी लावू शकतात अशक्य काहीच नाही गांभीर्यानं लक्ष घ्या अशक्य काहीच नाही हे दहा पंधरा दिवस फार महत्वाचे आहे आणि म्हणून विनंती एवढीच आहे की रडल्यापेक्षा लढलं बरं आणि प्रयत्न करणे गरजेचं आहे नाहीतर मार्चच्या नंतरच आपल्याला वाढीव टप्पा भेटेल ही मत, ही तेवढंच सत्य आहे आणि म्हणून निधी उपलब्ध ही जी काही बाब आहे ही बाब काहीतरी मार्ग काढणार असं मुख्यमंत्री साहेबांनी आदरणीय ज्ञानेश्वर मात्रे साहेब आमदार कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे यांना आश्वस्त केलेलं आहे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये की आपण मार्ग काढू मग तो मार्ग काढण्यासाठी आपल्याला सुद्धा प्रयत्न करणे गरजेचं आहे जसे आमदार ज्ञानेश्वर मात्रे साहेब हे सुद्धा प्रयत्न करतात आजगाव आजगावकर साहेब हे सुद्धा प्रयत्न करतात इतरांनी सुद्धा प्रयत्न करून हा मार्ग नक्की सोडवावा आणि हीच माझी कळकळीची विनंती आहे म्हणून गांभीर्याने लक्षात घ्या जोपर्यंत आदेश मिळणार नाहीत जोपर्यंत संच मान्यता होत नाही तोपर्यंत आदेश मिळणार नाहीत आदेश मिळणार नाहीत तोपर्यंत पगारामध्ये त्याचं रुपांतर होणार नाही ह्या तिन्ही प्रोसेस जर करायच्या असतील वाढीव तर आपल्याला सजग होणे गरजेचं आहे नक्कीच आपल्याला आजचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे आपल्याला न्याय देतील हीच अपेक्षा करतो आणि थांबतो